या बैठकीनंतर किसान क्रांती कमिटीचे सदस्य धनंजय जाधव यांनी 70% मागण्या मान्य झाल्यामुळे समाधान व्यक्त केलं.
आता ज्याप्रमाणे त्यांनी घोषणा केली, याच्यामध्ये कर्जमुक्तीची ही घोषणा त्याच्यामध्ये महत्त्वाची आहे. आमची मागणी अशी होती की सरसकट कर्जमुक्ती झाली पाहिजे, परंतु ज्या वेळेला त्याच्यावर चर्चा झाली आणि चर्चेतून लक्षात आलं की सरसकट कर्जमाफी शक्य नाही, परंतु कुठेतरी आपल्याला सुद्धा आपली भूमिका म्हणजे प्रश्न सोडवण्याच्या दिशेने आपल्याला ती भूमिका घ्यावी लागणार आहे. 70% मागण्या जवळपास आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत आणि त्यामुळे हा आपला जो संप आहे हा आम्ही या ठिकाणी माघारी घेत आहोत.